उद्घाटक आमचे मार्गदर्शक प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे सर, या कार्यशाळेचे जे काही रिसोर्स पर्सन्स आहेत त्याच्यामध्ये doctor Babar sir, Balwant college Vita, doctor Rokane sir, Kundal महाविद्यालय, तसेच लीड कॉलेजच्या अंतर्गत या ठिकाणी आलेले विविध महाविद्यालयातील प्राध्यापक, प्राध्यापिका, आमच्या महाविद्यालयाच्या I Q सीचे coordinator doctor P M Patil sir, या तिन्ही कार्यशाळेचे विविध कॉर्डिनेटर्स, त्याच्यामध्ये संगीता पाटील मॅडम आहेत, काळे सर आहेत, लीड कॉलेजचे समन्वयक doctor S M Kakam, doctor S M Kamble sir, N S Patil madam, उपस्थित सर्व माझे सहकारी प्राध्यापक, बहुसंख्येनं उपस्थित असलेल्या माझ्या दिदी आणि दुर्मिळ होत चाललेले माझे दादा, हळूहळू सगळेच दुर्मिळ होत जाणार. कार्यशाळेचे विषय आता काळे सरांनी तुमच्या समोर ठेवले आणि त्यांनी बोलता बोलता असं म्हटलं की हे सर्व विषय मी ठरवले. पहिल्यांदा प्रांजलपणे मान्य करतो, मी हे विषय ठरवले नाही, फक्त एकाची जबरदस्ती मी त्यांच्यावर केली होती, कम्युनिटी एंगेजमेंट प्रोग्रॅमची. कारण हे आमच्या अजून आम्हालाच माहीत नाही, प्राध्यापकांनाच माहीत नाही आणि विद्यार्थ्यांना मग ते कसं पोहोचणार, म्हणून आमच्या चेअरमन मॅडम आहेत त्यांच्याशी मी चर्चा केली आणि म्हटलं की आम्ही एक विषय ठेवतो, पण तुम्ही आमच्याशी ते संवाद साधायसाठी यायला पाहिजे. मग त्या अटीवर हा विषय ठेवला. खरं म्हणजे आत्ताही बोलताना मॅडमने सांगितलं की हा विषय खूप चांगला आहे, विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून खूप चांगला आहे. मुळात राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये जे काही बदल होतात आता हे लागू झालेलंच आहे, त्यामुळं ते चांगलं का वाईट म्हणण्यापेक्षा त्याच्यामधले जे काही चांगल्या गोष्टी आहेत त्या घेऊन आपण पुढे जाणं मला वाटतं या ठिकाणी आवश्यक आहे. मी यासाठी आपला अधिक वेळ घेत नाही. त्या सगळ्या कार्यशाळा वक्ते आम्ही फार चांगले निवडलेले आहेत, ते तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करतीलच, परंतु मला या अनुषंगाने एक फक्त संधी साधायची आहे की सांगली जिल्ह्यामधल्या आमच्या महाविद्यालयाला पी एम उषाची जी काही ग्रँट मिळालेली आहे त्या ग्रँटच्या माध्यमातून विविध या ठिकाणी कार्यशाळा, हँड्स ऑन ट्रेनिंग असेल या ठिकाणी आयोजित केल्या जातात. आत्तापर्यंत आम्हाला सोळा डिसेंबरला निधी प्राप्त झाल्यानंतर त्यातला काही पार्ट आम्ही आत्तापर्यंत पाच वेगवेगळ्या प्रकारच्या कॉन्फरन्सेस घेतलेल्या आहेत.
माझं फक्त विविध महाविद्यालयातून आलेल्या शिक्षक, प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांसाठी एवढंच आव्हान आहे की आम्ही ज्या ज्या वेळेला ज्या कार्यशाळेसाठी आम्ही तुम्हाला बोलावू त्यावेळेला निश्चितपणे या. त्या कार्यशाळेमधून तुम्हाला निश्चितपणे चांगलं काहीतरी नवीन, क्रिएटिव्ह आणि इनोव्हेटिव्ह शिकायला मिळेल. कारण कोणत्याही प्रकारची कार्यशाळा या ठिकाणी आमच्या डॉक्टर लिंगवे सर आणि त्यांच्या टीमनी ज्या वेळेला प्रपोजल केलं त्यावेळेला सगळे आत्ताचे जे काही करंट सिनॅरिओ आहे, जसं काही विकसित भारत दोन हजार सत्तीस सत्तेचाळीस तुम्ही विषय निवडला आहे, अशा सारखे विषय निवडून आम्ही त्या कार्यशाळा घेण्याच्या त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. चांगले विविध क्षेत्रातील चांगले मान्यवर या ठिकाणी आम्ही त्यासाठी बोलवतोय आणि त्यांचं मार्गदर्शन आपल्यासाठी उपलब्ध करतोय. मी डॉक्टर चव्हाण सरांना एवढं सांगेन या निमित्तानं की आम्ही फक्त सर व्याख्यान व्याख्यान एवढं त्याच्यामध्ये नाही, कारण आता आपल्या सगळ्यांची ऐकण्याची मनस्थिती आहे, माइंडसेट आहे, तो अगदी कमी कमी होत चाललेला आहे आणि दहा पंधरा मिनिटं सुद्धा ऐकण्याच्या परिस्थितीमध्ये नाही. पण याच्यामध्ये आपण वेगळ्या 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 प्रकारचे ट्रेनिंग प्रोग्राम्स, व्हिजिट आपण या आता आयोजित करतो. आम्ही चार मार्चला मॅडम कागल कॉलेजबरोबर आम्ही टाईप केलेला आहे आणि आमची पर्यटनाची जी काही कार्यशाळा आहे, कार्यशाळा म्हणतो मी, आणि तिथं खरोखर आम्ही कार्यशाळा घेणार आहे. किंवा फूड प्रोसेसिंगची कार्यशाळा आता आमची केमिस्ट्री डिपार्टमेंट मार्फत होते, तर ते फूड प्रोसेसिंगच्या युनिटला निश्चितपणे त्या ठिकाणी भेट देणं, ते चालवणाऱ्या व्यक्तीला बोलवणं. आता सुद्धा अठरा तारखेला आमच्याकडे वर्मी कॉम्पोस्टची कार्यशाळा आहे. आपल्या शेजारच्याच सावंतपूर गावामध्ये अभिजित सावंत नावाच्या तरुणांना फार चांगल्या पद्धतीचं ते वर्मी कॉम्पोस्ट काम चालू केलेलं आहे. आणि आमच्या महाविद्यालयात सुद्धा आम्ही बीकॉम फर्स्टला आता सेकंड सेमिस्टरला वर्मी कॉम्पोस्ट हा विषय दिलाय. तर आम्ही बेड पाहिलं तर दोन बेड आम्ही लावून घेतले जातात आणि प्रत्यक्षात ते शिकावं आणि घरात सुद्धा आपल्याला आणि याचा किरकोळ खर्च आहे. एका बेडसाठी मॅडम फक्त तीन हजार रुपये खर्च आहे. तीन हजारामध्ये अगदी दोन टनापर्यंत तुम्ही, त्याच्याहीपेक्षा माझ्याकडे एक्झॅक्ट माहिती नाही, दोन टनापेक्षा जास्त सुद्धा तुम्ही गांडूळ खत निर्माण करू शकताय असं त्या व्यक्तीने मला सहज बोलता बोलता. म्हणजे आपल्या घरातल्या जरी कुंड्यांना किंवा झाडांना जरी आपण हे खत वापरलं तरी त्याचा चांगला. म्हणजे सांगायचा उद्देश आहे की ज्या कार्यशाळा आम्ही या ठिकाणी आयोजित करतोय, ज्या ऍक्टिव्हिटी आयोजित करतोय, त्या सर्व महाविद्यालय शेजारच्या महाविद्यालयासाठी आहे, फक्त पलूस महाविद्यालयासाठी नाही. तर तुम्ही सुद्धा आम्ही ज्या ज्या वेळेला तुम्हाला हाक मारू त्यावेळेला तुम्ही हक्काने आमच्याकडे यावं आणि त्या सगळ्या गोष्टीचा लाभ घ्यावा, एवढं मी या निमित्तानं सांगतो. ऍक्च्युली हा विषय वेगळा आहे. आजच्या ज्या कार्यशाळा आयोजित केलेल्या आहेत तुम्ही त्या मनापासून अटेंड करा आणि.
अध्यक्षा डॉक्टर कुलकर्णी शर्वरी मॅडम या आत्ता कन्या महाविद्यालय मिरज इथं प्रभारी प्राचार्य म्हणून काम करत असलेले आपल्याला दिसतात. त्याचबरोबर मॅडमना तेहतीस वर्षाचा अध्यापनाचा अनुभव आहे. मॅडमनी वेगवेगळ्या ठिकाणी गेस्ट लेक्चर्स दिलेले आहेत. भारती विद्यापीठ युनिव्हर्सिटी, त्याचबरोबर वाय सी एम ओमध्ये मॅडमनी वेगवेगळ्या ठिकाणी व्याख्यानं दिलेले आहेत. त्याचबरोबर एक्झामिनर आणि पेपर सेटर म्हणून सुद्धा मॅडमनी शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूर असेल, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र ओपन युनिव्हर्सिटी नाशिकला असेल, भारती विद्यापीठ युनिव्हर्सिटी पुणे या वेगवेगळ्या ठिकाणी मॅडमनी एक्झामिनर आणि पेपर सेटर म्हणून काम केलेलं आहे. त्या पब्लिश आहेत. स्टेट लेवलला पंधरा पेपर आहेत, म्हणजे जवळजवळ नव्वद पेपर, त्याच्यापेक्षाही जास्त कॉन्फरन्स जे असतील किंवा प्रोसिडिंगमध्ये असतील, मॅगझिनमध्ये असतील, मॅडमचे पेपर पब्लिश असलेले आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर वेगवेगळ्या विषयावर पुस्तक सुद्धा पब्लिश आहेत मॅडमचे. Management control system in banks हे पुस्तक त्यांचं पब्लिश असलेलं दिसून येतात. दोन मायनर रिसर्च प्रोजेक्ट त्यांनी केलेले आहेत. त्याचबरोबर सोळा ठिकाणी मॅडमनी व्याख्यानं दिलेले आहेत. रिसोर्स पर्सन म्हणून जवळजवळ सात ठिकाणी मॅडम गेलेले आपल्याला दिसतात. त्याचबरोबर डीओएस मेंबर मॅडम एक चेअरमन आहेत, डीओएसच्या चेअरमन आहेत, बिझनेस मॅनेजमेंट मेंबर आहेत, त्याचबरोबर सिनेट मेंबर असलेले आपल्याला दिसून येतात. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी इंटरनॅशनल आणि नॅशनलमध्ये मॅडमनी जो आपल्या अध्यापनाचा ठसा जो आहे, जो शैक्षणिक ठसा जो आहे हा उमटवलेला आहे. मी अगदी थोडक्यात ह्या बायोडाटा म्हणजे त्यांचा परिचय जो आहे, Praveen Babar, doctor Praveen Babar sir head and assistant professor आहेत बळवंत कॉलेज विटामध्ये, इकॉनॉमिक्समध्ये ते हा विषय ते शिकवतात. त्याचबरोबर युजीला सात वर्ष आणि पीजीला सरांनी सात वर्ष शिकवलेले आहे. त्याचबरोबर एन एस एस शिवार्थ जर्नल जे निघतात त्यांचं इकॉनॉमिक्सचं, त्याचे चीफ एडिटर सर असलेले आपल्याला दिसतात. त्याचबरोबर रिसर्च असोसिएट म्हणून वेगवेगळ्या अनेक संस्था जे या अनेक संस्थांमधून सरांनी काम केलेलं आहे. तुमचा परिचय मला देता का? तर सर म्हण सर म्हटलं, अहो मी तुमच्या परिचय परिचयाचा आहे, तुमचाच विद्यार्थी आहे. मी म्हटलं विद्यार्थ्याचा परिचय शिक्षकांनी करून देण्या इतका हा जो आनंद आहे हा आनंद वेगळा आहे. विद्यार्थी आमचा मोठ्या पदावर गेला की पहिला आनंद आईवडिलांच्या बरोबर शिक्षकाला होतो. आणि खरंच सर आम्हाला तुमचा अभिमान आहे. सरांनी सुद्धा आता क्रांती अग्रणी जी डी बापू लाड महाविद्यालय कुंडल इथं सर असिस्टंट प्रोफेसर आणि हेड म्हणून काम पाहतात. चोवीस वर्षाचा सरांचा अनुभव आहे. युजीला सतरा वर्षे शिकवलेले आहे, पीजीलाही त्यांनी सतरा वर्षे शिकवलेले आहे. त्याचबरोबर सरांनी एम कॉम डबल केलेलं आहे, बी एड आहेत, सेट आहेत आणि पी एच डी आहे. जवळजवळ एकशे तीस कॉन्फरन्स आणि सेमिनारमध्ये सहभाग घेतलेला आहे. इंटरनॅशनलचे सरांचे बारा पेपर पब्लिश आहेत, नॅशनलमध्ये पंचवीस पेपर पब्लिश आहेत, स्टेट लेवलला अकरा पेपर पब्लिश असलेले दिसतात. स्वयं कोर्स त्यांनी जवळजवळ एक्कावन्न सरांनी अटेंड केलेले आहेत. आणि
माझा आवाज पोचत नाही आहे का? Good morning. आता जरा वाटलं की आहे कोणतरी हॉलमध्ये माझ्यासमोर आहे म्हणून, मुली मुलं दोन्ही. आज आपण इथं पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या Arts, Commerce and Science College Palus यांनी आयोजित केलेल्या लीड कॉलेज अंतर्गत तीन एकत्रित अशा वेगवेगळ्या विषयावर त्यांनी कार्यशाळा आयोजित केली आहे आणि त्या तिन्ही कार्यशाळेसाठी वेगवेगळ्या कॉलेजमधनं आलेले आपण विद्यार्थी इथं उपस्थित आहात. सर्वप्रथम मी विचारमंचावरील उपस्थित सर्व मान्यवर तसंच विचारमंचासमोरील सर्व तुम्ही विद्यार्थी, शिक्षक व मार्गदर्शक त्यांचे या सगळ्यांचं या कार्यशाळेसाठी मी स्वागत करते. की अशी इतकी छान संकल्पना घेऊन लीड कॉलेज अंतर्गत आपल्या शिवाजी विद्यापीठानं जो हा उपक्रम सुरू केला आहे, यातनं अनेक गोष्टी एकत्रित करण्याचा प्रयत्न आहे, ज्याचा थोडक्यात ओझरता उल्लेख आपल्याला या महाविद्यालयाचे प्राचार्य आर एस साळुंखे सरांनी मगाशी सांगितलं. पण मी आज ज्या कारणासाठी इथं आले आहे ते म्हणजे C E P, community engagement programme, ही जी कार्यशाळा आहे त्याच्यात मार्गदर्शन करायचं आहे. आणि त्या दृष्टीनं मी फक्त सर एक मुद्दा सांगते की न कळत शिवाजी विद्यापीठानं सुरू केलेली ही जी लीड कॉलेज अंतर्गत कार्यशाळा आहे, हे पण एक कम्युनिटी एंगेजमेंट प्रोग्रामच आहे की आपण वेगवेगळ्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना, शिक्षकांना एकत्र आणून एखादा विशिष्ट असा समाजाशी संबंधित किंवा आपल्या शैक्षणिक कार्याशी संबंधित असा किंवा समाजात आवश्यक असणारा किंवा होऊ घातलेल्या काही टेक्नॉलॉजिकल चेंजेस आहेत त्याच्याशी संबंधित एखादा विषय निवडतो आणि त्याच्यावर आपण दिवसभर कार्यशाळा घेतो, जिथं अपेक्षित असं आहे की दोन्हीकडनं म्हणजे विद्यार्थ्यांकडनं आणि माहिती देणाऱ्या मार्गदर्शकाकडनं दोन्हीकडनं टू वे कम्युनिकेशन व्हावं, साधक बाधक चर्चा व्हावी आणि यातनं विद्यार्थ्यांनी काहीतरी आउटकम म्हणजे काहीतरी माहिती घेऊन आपल्या, तुम्ही प्रतिनिधी म्हणून आलेले विद्यार्थी आहात, तुम्ही जाऊन तुमच्या महाविद्यालयात काहीतरी त्यासंबंधी इतर विद्यार्थ्यांना किंवा इतर शिक्षकांना त्यासंबंधी माहिती द्यावं आणि अशी एक साधक बाधक चर्चा करण्यासाठी जे एकत्र आणण्याचा हा ग्रुप आहे, हा पण कम्युनिटी म्हणजे समाजातीलच एक ग्रुप आहे. तुम्ही विद्यार्थी पण आपण सगळे समाजात राहतो आणि आपण एकत्र येऊन जेव्हा कुठलाही विषय असो, मला इथं फार इंटरेस्टिंग वाटलं की जो हिस्ट्रीसाठी हा विषय घेतला आज कार्यशाळेसाठी, हिस्टॉरिकल रियालिटी इन सिनेमा, ही खरंच काळाची गरज आहे. कारण सिनेमात आपण बघतो तेच आपण खरं मानतो, पण वास्तविकता मला वाटते काळे सर जास्त चांगलं सांगू शकतील त्या कार्यशाळेमध्ये की वास्तविकता फार वेगळी होती. इतिहासात काय घडून गेली ती घटना फार वेगळी होती, पण त्याचं चित्रीकरण करताना वेगळ्या पद्धतीनं आपल्यासमोर मांडलं जातं, कदाचित.
दिशाभूल पण होती. तर या सगळ्यावर प्रकाश टाकण्यासाठी एक चांगला टॉपिक घेऊन, कारण सिनेमा हा बऱ्याच तरुणाईचा आवडता विषय आणि आजकाल असा ट्रेंड आलाय की सिनेमामध्ये सुद्धा हिस्टॉरिकल इव्हेंट्स किंवा हिस्टॉरिकल घटना जास्त दाखवल्या जातात. अनेक असे पिक्चर निघाले आहेत ज्यात अगदी पेशवा पेशवे काळातील असेल किंवा बाजीराव देशपांडेंच्यावर असेल किंवा अनेक असे निघाले. अगदी अकबरांचा सुद्धा अकबरवर अवलंबून असणारा त्याचा ऐतिहासिक पिक्चर निघाला जोधा अकबर. पण त्या पिक्चरमध्ये दाखवलं काय गेलंय आणि वास्तविकता काय होती ही कुठेतरी संशोधनाचा विषय आहे आणि तो तुमच्या तरुणाईसमोर येत नाही. तुम्ही जे बघता पिक्चरमध्ये तेवढंच तुम्हाला ज्ञात होतं. तर अशाच काही विषयांना घेऊन त्याच्यावर साधक बाधक चर्चा करण्यासाठी खरंच आज या महाविद्यालयानं निवडलेला हा पहिला विषय अतिशय चांगला आणि विचार करायला लावणारा विषय आहे. तसंच त्याबाबत विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस म्हणजे जेव्हा आपण आपल्या स्वातंत्र्याचे शंभर वर्ष पूर्ण करू त्यावेळी आपल्या भारताचं काय चित्र असेल किंवा किती विकसित असेल, किंवा ते ध्येय ठेवून की एको एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं, दोन हजार सत्तेचाळीसला शंभर वर्ष पूर्ण करतोय, त्यावेळी आपण त्या शंभर वर्षात किती प्रगती साध्य केलेली असेल, काय आपलं बनण्याचं स्वप्न आहे, ते गोल किंवा ते आपलं एक ध्येय डोळ्यासमोर ठेवून जे चित्र आपण रंगवू तिथपर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करू. आधी किमान आपण आपलं ध्येय तरी ठरवायला पाहिजे. ह्या उद्देशानं त्यावेळी विकसित भारत कसा असेल ती तुमची पिढी नक्की बघणार आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस तिसऱ्या कार्यशाळेचा कम्युनिटी एंगेजमेंट प्रोग्राम म्हणजे कम्युनिटी म्हणजे समाज, एंगेजमेंट म्हणजे समाजात जाऊन किंवा समाजामध्ये मिसळून आपण काही गोष्टी करायच्या, त्याला कम्युनिटी एंगेजमेंट प्रोग्राम आपण सांगितलंय. तुम्हाला आश्चर्य सांगते की जेव्हा हा टॉपिक एक विषय म्हणून आपल्या नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या अंतर्गत आम्हा बी ओ एस मेंबर्सना, बी ओ एस चेअरमनना सांगितलं गेलं की बाबा N E P two point झिरोच्या अंडर तुम्ही जे काही वेगवेगळे सिलेबस तयार करताय त्यात हा विषय पण असणार आहे आणि याच्यासाठी पण सिलेबस आणि मार्गदर्शक काही नियमावली करा. त्यावेळी तुम्हाला आश्चर्य सांगते की याचा अभ्यास जेव्हा आम्ही करायला घेतला, वैयक्तिक मी जेव्हा करायला घेतला, तेव्हा मला असं लक्षात आलं की कम्युनिटी एंगेजमेंट प्रोग्राम आत्ता दोन क्रेडिटला पन्नास मार्काला बी कॉम बी ए भाग दोनला आलाय आणि त्याचा आपण इतका विचार करायला लागलाय की हे कसं करायचं, काय करायचं, यात काय काय ॲक्टिव्हिटीज घ्यायच्या. पण वास्तविक पाहता हा विषय परदेशामध्ये बालपणापासनं म्हणजे शालेय जीवनापासनं शिकवला जातो किंवा अंमलात आणला जातो. हा शिकवण्याचा विषय नाही आहे, हा प्रॅक्टिसचा विषय आहे, करून घेण्याचा विषय आहे. आणि सीईपीच्या अंडर तिथं शाळेत असताना अगदी तिसरी चौथीच्या विद्यार्थ्यांपासून कम्युनिटी एंगेजमेंट प्रोग्राम्स करून घेतले जातात. एखाद्या विद्यार्थ्याला काहीतरी चांगलं येत असेल तर त्याला सांगितलं जातं, जा तू तुझ्या पर्याय तुझ्या क्षमतेनुसार ही गोष्ट दहा जणांना समाजात जाऊन शिकून ये, सांगून ये, काही कर. तसं बघायला गेले तर आत्ताच्या त्या सीईपी मध्ये व्हर्च्युअल म्हणजे ऑनलाईन पद्धतीनं सुद्धा कम्युनिटी एंगेजमेंट प्रोग्राम राबवता येतो आणि.
तीन कार्यशाळांचा उद्घाटन समारंभ नुकताच या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या उद्घाटन समारंभाचे प्रमुख अतिथी म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे सर यांचे संस्थेच्या व महाविद्यालयाच्या वतीने मी आभार मानते. तसेच या कार्यशाळेच्या अध्यक्षा डॉक्टर शर्वरी कुलकर्णी मॅडम या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, त्याबद्दल त्यांचेही संस्थेच्या व महाविद्यालयाच्या वतीने मी आभार मानते. त्याचबरोबर पुढील सत्राचे प्रमुख अतिथी व मार्गदर्शक म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले डॉक्टर प्रवीण बाबर सर व डॉक्टर प्रवीण लुकणे सर यांचेही संस्थेच्या व महाविद्यालयाच्या वतीने आभार मानते. त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले I Q सीचे chairman doctor P M Patil sir व सायन्स विभाग प्रमुख डॉक्टर एस एस पाटील सर यांचेही या ठिकाणी आभार मानते.